कारभार करणाऱ्यासाठी नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून द्यायचे. देशाचा कारभार चालवण्यासाठी लोकसभा आहे, राज्याचा कारभार चालवायसाठी विधानसभा आहे आणि शहराचा कारभार चालवण्याकरता नगरपालिका आहे, गावच्या कारभाराकरता ग्रामपंचायत आहे. अशा या नगरपालिकेची निवडणूक पूर्वी होत होती, आताही होते आहे. पण पूर्वी वार्ड लहान होते, हजार बाराशे पंधराशे मताचे वार्ड असायचे, प्रत्येक वार्डाचं वेगळं इलेक्शन असायचं, नगरसेवकामधनं नगराध्यक्ष असायचा. परंतु आता ही सगळी परिस्थिती राजकीय बदलली आणि सगळ्या शहरामधून नगरसेवक निवडण्याचं सूत्र सरकारनं स्वीकारलं. ह्याच्या पूर्वी दोन वेळा या निवडणुका झाल्या. पहिल्या निवडणुकीमध्ये सुनीताताई विलासराव साळुंके या अशाच खुल्या ह्याच्यामधून निवडून आल्या होत्या. त्यानंतर साधनाताई भोसले मागच्या सोळाच्या निवडणुकीला विजयी झाल्या आणि आता ह्या निवडणुकीमध्ये आम्ही श्यामलताई शिरसाट यांना भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी उभा केलेला आहे. प्रभाग क्रमांक एक मधून लखन चौगुले, अर्चनाताई शिंदे, प्रभाग क्रमांक दोन मधून भिंगे मयूर भारत आणि श्वेता नीलराज डोंबे आणि प्रभाग क्रमांक तीन मधून पानकर तेजश्री रोहित आणि कवडे कृष्णा दशरथ. श्वेता जर सोडली तर बाकी सगळे नवीन उमेदवार आणि सगळे बघितले तर तीस पस्तीस चाळीसच्या आतले उमेदवार असतात. या वर्षी आम्ही जाणीवपूर्वक निर्णय घेतलाय की पुढच्या पंधरा वीस पंचवीस वर्षाचं या शहराचं जे काही नियोजन राजकारण करायचं ती करणारी मंडळी ह्या निवडणुकीच्या माध्यमातून तयार होणं गरजेचं आहे. पूर्वीच्या काळामध्ये स्वर्गीय औदुंबर अण्णा होते, स्वर्गीय शिवाप्पा बिंगे होते, देवीदास भाऊ होते, मोठे मालक होते, नानासाहेब डोंबे होते, नारायणराव धोत्रे होते, ही जुनी मंडळी होती. आणि सगळी मंडळी त्या त्या कालखंडामध्ये नगरपालिका इथल्या व्यवस्था चालवायची. तेव्हाचं गाव, तेव्हाची लोकसंख्या ही खूप कमी होती. मी मुद्दाम नवीन पिढी करता सांगणार आहे, कारण आज नवीन पिढीच्या हातामध्ये मोबाईल नावाचं यंत्र आलंय आणि त्यामध्ये तुम्ही सगळं जग बघू शकता. आणि हे जग बघत असताना मग लोकांच्या अपेक्षा आहेत की आपणही आपलंही गाव असं झालं पाहिजे. मला आठवतं की एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीला या शहरामध्ये सतरा हजार मतदारांची संख्या होती. सतरा हजार. आज झाली त्याला पस्तीस वर्ष, पण आज या शहराची मतदाराची लोकसंख्या झाली आहे पंच्याण्णव हजार. म्हणजे किती पट वाढली, जवळजवळ सहा पट म्हणलं तर हरकत नाही. सहा पट लोकसंख्या या शहराची वाढलेली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव सालापर्यंत नवीन पिढीला इथे जे तरुण आहेत आज तीस पस्तीस चाळीस मधले, की ज्यांचा जन्म नव्वदच्या नंतर झालाय, त्या लोकांना माहित नाही या शहराची काय अवस्था होती. या शहरामध्ये आपल्या नागरिकांचा मैला सुद्धा डोक्यावर नेऊन जाणारी व्यवस्था या गावामध्ये होती. टोपली संडास म्हणायचे त्याला. टोपली संडास असायचे, त्याच्यामध्ये पत्र्याचे डबे असायचे. दिवसभर त्या कुटुंबातली माणसं तिथं आपलं शौच विसर्जन करायचे आणि सकाळच्या वेळेस ती मेहतर समाजाचे लोक ते सगळं विष्ठा, सगळं मलमूत्र असेल ते डोक्यावरनं किंवा हात गाड्यावरनं नेऊन गोपाळपूरच्या रस्त्यावर तो जो खताचा खड्डा होता तिथे टाकला जायचा. किती पिढीला इथं माहित आहे सांगा बरं मला, कोणी बघितलेलं आहे? बघा, चार पाचच हात वर येतील, तुम्हाला महिलांना सुद्धा माहित नसेल. ही व्यवस्था ह्या शहरामध्ये होती पंच्याण्णव सालापर्यंत. मोठे मालक आमदार झाले पंच्याऐंशीला आणि पंच्याण्णव मध्ये जेव्हा पवार साहेब मुख्यमंत्री होते त्यांना पंढरपूरला आणलं आषाढीच्या काळात. आणि मग नेमकं सुदैवानं ते वास्कर महाराजांच्या मठात कशाला तरी कार्यक्रमाला आले होते आणि तिथून त्या एकादशीच्या दिवशी ते हात गाड्यावरती घेऊन चाललेलं बघितल्यावर त्यांनी विचारलं, पंत ही काय आहे? मालक म्हणले, साहेब आम्ही पाच वर्ष लोकांना, दहा वर्ष तुमच्याशी सरकारला म्हणतो की व्यवस्था बदलली पाहिजे. तिथनं मला आठवते की शरद पवार साहेब खर्डीला आले, तिथे कार्यक्रम ठेवला होता मी, आणि मी तेव्हा सरपंच होतो खर्डीचा. आणि तिथं त्यांनी कलेक्टरला वगैरे बोलवून सांगितले की मला एक महिन्याच्या आत पंढरपूर शहरातली व्यवस्था बंद करायची. आणि एकोणीसशे पंच्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव ते पंच्याण्णव या तीन वर्षामध्ये या पंढरपूर शहरातली पहिली ड्रेनेजची व्यवस्था मोठ्या मालकांच्या काळात उभा राहिली.
ह्या अनिल नगर पासूनचा खालचा भाग, तिथून अर्बन बँक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, महात्मा फुले पुतळ्यापासून ते जुनं पंढरपूर आहे, त्या ठिकाणी अंदाजे सव्वीस किलोमीटर एवढी लाईन रस्त्याच्या खालून, किती खालून आहे रस्त्याच्या खाली माहित आहे? प्रदक्षिणा मार्गावरती आपल्या ड्रेनेजची पाईप बावीस फूट इतक्या खालनं गेलेली आहे. नवीन पिढीला हा इतिहास काहीच माहित नाही. आणि मग तेव्हापासून या शहरामध्ये काय सुधारणा केल्या पाहिजे काय नाही याचा विचार सुरू झाला. आणि मग पंढरपूर शहराकरता पाण्याची योजना असेल, रस्ते असतील, घनकचरा व्यवस्थापन असेल, या सगळ्याच गोष्टी सुरू झाल्या. आज आपण सगळं ऑल वेल बघतोय आणि सहज लोक आम्हाला सांगतात की तुम्ही काय केलं, विचारते आज आम्हाला. पण आम्ही काय केलं तर ह्या गावातली घाण कमी करण्याचा पहिल्यांदा प्रयत्न केला. आज आठ किलोमीटर पूर्व पश्चिम आणि आठ किलोमीटर दक्षिण उत्तर असं गाव पसरलेलं आहे. दीड लाख लोकसंख्या आपल्या शहराची आहे. रोज पंढरपूर शहरामध्ये येणाऱ्या वारकऱ्यांची संख्या आहे पन्नास ते पंच्याहत्तर हजार. तुम्ही म्हणणार तुम्ही कशावरून सांगताय, तर रोज या शहरामध्ये नऊशे पन्नास एसट्या येतात परगावरनं आणि नऊशे पन्नास एसट्या बाहेर जातात. खाजगी गाड्यात येणारी माणसं वेगळी, बस येणारी माणसं वेगळी, रेल्वेने येणारी माणसं वेगळी. आणि आज दीड लाख लोकसंख्या या शहराची आहे. कारण एकोणीस दोन हजार अकरा सालची लोकसंख्या जनगणना जेव्हा झाली तेव्हा या शहराची लोकसंख्या होती नव्याण्णव हजार सहाशे वर काहीतरी. तेव्हा ती एक लाखाच्या वर जात होती, पण जाणीवपूर्वक आपण एक लाखाच्या आत ठेवली, कारण एक लाखाच्या पुढे लोकसंख्या गेली तर टॅक्सेशन वाढतंय. त्याच्यामध्ये भिकारी, बेगर हे सगळे ते काउंट केले जात होते. पण नऊ हजार चारशे थांबल्यामुळे आपलं टॅक्सेशन जवळजवळ पंधरा वर्ष लांबलं. आता शंभर टक्के दीडशे दीड लाख लोकसंख्या झालेली आहे, पन्नास हजार फ्लोटिंग आहे. मग ह्या दोन लाख लोकांना सगळ्या सेवा देण्याचं काम नगरपालिका करते. आपल्या शहरातले लोक सहज म्हणतात की नगरपालिकेनं येऊ केलं नाही, नगरपालिकेनं तेव केलं नाही, रस्त्याला खड्डे पडलेत, ड्रेनेजला चेंबर फुटलंय. पण मित्रांनो, तुम्हाला ही व्यवस्था चालती कशी याचंच मुळात सगळ्यांना माहिती नाही. ही निवडणूक कशा करताय तर लोकांनी विचारमंथन केलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, ही व्यवस्था कशी चालते माहिती घेतली पाहिजे. आपल्या शहरामध्ये किती घरं आहेत कोणाला माहित आहे?
आपल्या शहरामध्ये एकवीस हजार प्रॉपर्टीज आहेत. झोपड्या किती आहेत? त्यामध्ये पाच पाच हजार दोनशे झोपड्या आहेत. या सव्वा लाख दीड लाख लोकसंख्येमध्ये अंदाजे वीस ते एकवीस हजार लोक हे स्लममध्ये राहतात. आपल्या शहरात पाण्याच्या पाईपलाईन किती किलोमीटरची आहे? आपल्या शहरातली पाण्याची पाईपलाईन आहे दोनशे पासष्ट किलोमीटर. मीटर नाही, किलोमीटर. म्हणजे इथून जर आपण निघालो तर लोणावळ्यापर्यंत जर गाडी घेऊन गेलो, एवढं अंतर भरेल एवढी पाईपलाईन आपल्या शहरामध्ये आहे. आपल्या शहरामध्ये रस्ते किती आहेत? लहान मोठे गल्ली बोळ धरत आपण घेतले तर अंदाजे साडेतीनशे किलोमीटरचे रस्ते आपल्या पंढरपूर शहरामध्ये आहेत. काही पाच फुटाचे बोळ आहेत आणि काही चाळीस फुटाचे पण रस्ते आहेत. आपल्या शहरात रोज कचरा किती तयार होतो आपल्या घरामध्ये? तुमच्या घंटा गाडी येते का सगळ्यांकडे?